आपण पाहताय न्यूज एटीन लोकमत. बातमी आहे कोल्हापुरातून. Kolhapur जिल्ह्यातील भादोले गावच्या शंकर पाटील आणि त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या लाडक्या पाखऱ्या या बैलाचा दुसरा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि थाटामाटात साजरा केला. पाटील कुटुंबियांनी पाखऱ्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं जवळपास चारशे लोकांना जेवू घातलं. या वाढदिवसाला आलेल्यांनी पाखऱ्याला गिफ्ट म्हणून सापटी, झूल, बेसन, दोरखंड, शिवदा यासारख्या भेटवस्तू आणल्या होत्या. आपल्या लेकराच्या प्रमाणे या सापत्याला या कुटुंबात वाढवलं जातं आणि यातून आपल्याला सहजी लक्षात येतं की या शेतकरी कुटुंबाचा त्यांच्या लाडक्या बैलावर किती जीव येतो. संदीप राजगोळकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. संदीप, लय झकास झालं की गड्या?
नक्कीच झकास झालं असंच म्हणता येईल मिलिंद, कारण आपल्याला माहिती आहे की पश्चिम महाराष्ट्र शेतकऱ्यांचा भाग म्हणून पूर्णपणे ओळखला जातो आणि एखाद्या बैलाचा वाढदिवस साजरा करण्याची ही पहिलीच वेळ म्हणावी लागेल. यापूर्वी आपण पाहिलेलं आहे अनेक वासरं असतील किंवा म्हणजे इतर जनावर असतील, त्यांचं बारसं असेल किंवा वाढदिवस असेल, हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरं केलं जातं. आणि या शेतकऱ्यांना तर तब्बल चारशे लोकांना जेवण देखील घातलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एखाद्या कार्यक्रमाला जाताना शुभेच्छा पर म्हणून भेट वस्तू काहीतरी नेली जाते, त्याप्रमाणे या पाखऱ्याला जे काही सा, सा, म्हणजे सामान लागतं, मग त्यामध्ये व्यसन आहे किंवा झूल असेल अंगावर, सध्या थंडीचे दिवस आहेत, असं साहित्य देखील गिफ्ट म्हणून मिळालं आहे. त्यामुळे नक्कीच या शेतकऱ्याचं कौतुक तर होत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी देखील या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. त्यांनी देखील या शेतकऱ्याचं तोंड भरून असं कौतुक केलेलं आहे. मिलिंद,
संदीप, ही मुकी जनावरं बरंच काही समजत असतात. ही दृश्य जर का बारकाईनं पाहिली तर असं लक्षात येतं की त्याला पाखऱ्याला ओवाळताना फार कौतुकानं तो सगळं करूनही घेतोय की.
नक्कीच मिलिंद, एकतर इतकी लोक अचानकपणे जमा झाल्यानंतर काही काळ तो गोंधळलेल्या अवस्थेत होता, मात्र नंतर त्याला समजलं की स्वतःचंच कौतुक सुरू आहे. त्यामुळं त्यानं जे काही रीतिरिवाज सगळे जे होते, मग त्यामध्ये ओवाळणं असेल, औक्षण असेल, त्याला ते सगळं त्यानं करून घेतलं. कायम शेतामध्ये तो जो म्हणजे झुपलं जात असतं बैल बैलाला या आपल्याला माहिती आहे शेतामध्ये, आणि बैलपोळा सोडून इतर बारा महिने तो बैल किंवा ते जनावर शेतामध्ये काम करत असतं. मात्र वाढदिवसाला त्याला गोडधोड खायला देखील मिळालं आणि त्याचं कौतुक देखील करण्यात आलं. मिलिंद.
भावा, पण त्यानं केक खाल्ला नाही बरं का. संदीप, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
त्यामुळे पाखऱ्याच्या वाढदिवसाचा केक बाकी सगळ्यांनी खाल्ला, त्यानं नाही खाल्ला. वळूयात पुढच्या बातमीकडे. जालन्यातल्या संतोष गायकवाड यांच्या कुटुंबात झालेल्या तिसऱ्या मुलीचं फटाक्यांच्या आतषबाजीत आणि फुलांच्या पायघड्यांनी स्वागत करण्यात आलं. इतकंच नाही तर फुग्यांची आरास आणि आकाश दिवे, आकर्षक रांगोळ्या आणि संपूर्ण घरालाही सजवण्यात आलं होतं. त्यांच्या या कृतीमुळे गायकवाड कुटुंबियांचं सर्वच स्तरातून कौतुक होत आहे. पुष्पा गायकवाड या खाजगी शिकवणी वर्ग चालवतात, तर पती संतोष गायकवाड हे एका खाजगी रुग्णालयात सुरक्षा व्यवस्थापक म्हणून कामाला आहेत.
बाईला काय झालं?
वाटतच नव्हतं, पण आता हे लॉकडाऊनमध्ये राहिलं, घरच्यांची मुलांची अपेक्षा वाढली होती.
दहा वर्षांपूर्वी त्यांना जुळ्या मुली झाल्या होत्या आणि आता तिसऱ्या कन्यारत्नाचं त्यांच्या घरी स्वागत झालं.
मुली नको म्हटल्यामुळेच आता जगामध्ये असं झालंय की मुली भेटत नाही मुलांना, आणि आम्हाला इतका आनंद झालेला आहे. आमच्याकडं ऑल ऑलरेडी दोन मुली आहे. मी ज्या ज्यावेळेस मला दोन मुली झाल्या होत्या त्यावेळेस लोक फक्त जिलाबी वाटते वाटते, मी बर्फी वाटली होती. आणि या तिसऱ्या मुलीच्या टायमाला बी मला खूप आनंद झाला. आणि मी हिचा असं वाटतं की आज आमच्या घरी लोक दिवाळी साजरी करते तशी आम्ही आज तसा साजरा केला आहे. आणि आम्हाला खूप इतका आनंद झालेला आहे की तिसरी लक्ष्मी आमच्या घरी आलेली आहे, म्हणून आम्हाला खूप अतिशय आनंद आहे.
सर, आम्हाला आधी पण दोन मुली होत्या, तर त्या दोन मुली असल्यामुळे पण आम्हाला आम्हाला काही वाटलं नाही. आता तिसरी मुलगी झाली, त्याचं पण आम्ही स्वागत चांगल्या प्रकारे केलं. आणि तिसरी मुलगी आहे म्हणून आपण नाकारणार नाही असं काही नाही, तिला पण तेवढा जीव लावणार, तेवढंच प्रेम देणार. मुली काय लक्ष्मीचंच रूप असतं, त्यामुळे आम्ही एवढं छान स्वागत केलं तिचं.
बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.